मित्रांनो, माळेगाव यात्रेत दोन जानेवारी दोन हजार पंचवीस या ठिकाणी पशु प्रदर्शनाला सुरुवात झाली. दादा, काय वयोगटाचे आहेत या ठिकाणी?
आपले हे दोन वर्षे.
दोन वर्ष वयोगटाचं आहे रिंगण आहे.
लाल कंधारी मादी वासरे, लाल कंधारी मादी वासरे.
दादा, कुठल्या वया वयोगटातलं रिंगण आहे?
डॉक्टर दांडेकर सर, डॉक्टर संतोष दांडेकर सर
कोण्या वयोगटातलं रिंगण आहे?
येथेच आले असतील तर आपली
हे अधात मधले रिंगण, देवणी अधात मध्ये रिंगण आहे. पाहून घ्या मित्रांनो, जोड आहे.
याची उरकून टाका लवकर. आपल्याला भरपूर पुढचे गट घ्यायचे आहेत.
हो, छान.
कालवडी गट आहे, गाय गट आहे, लवकरात लवकर आपल्याला हे संपवलं पाहिजे.
दादा, विक्री आहे का तुमचा जोड?
हा, विक्री बी आहे, दोन्ही बी आहे.
जोड विक्री आहे? बर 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 पाहून घ्या.
प्रदर्शन.
बघून प्रदर्शनाला आणलेत, विक्री पण आहेत मित्रांनो.
दौलत महाराज लवटे,
दौलत महाराज लवटे कुठून?
आजन सोंडा खुर्द, तालुका चाकूर.
चाकूर मधून आहे तर लातूर मधले. पाहून घ्या मित्रांनो. काय किंमत ठेवली काका?
दोन पाच.
दोन लाख पाच. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव सदोतीस
शहाण्णव सदतीस
पंधरा तेहतीस साठ.
पंधरा तेहतीस साठ. दाताला कशात?
आदत आहे.
अवधत मध्ये आत. पाहून घ्या. कामाला वगैरे लावली नसतील?
हा नाही, झोपला झोपला झोपलाय कामाला कामाला झोपून देऊ.
कामाला वगैरे ला झोपलाय, कामाला झोपलेले आहेत. पाहून मित्रांनो,
हा.
तुळशीराम संभाजी केंद्रे, लाल कंधारी नर वासरे, रिंगण क्रमांक तीन, स्टेजच्या डाव्या बाजूला.
अशा पद्धतीनं या ठिकाणी आद आदतचा या ठिकाणी रिंगण आहे. बघून घ्या मित्रांनो,
सुशील माधव सपनार, केराबाई देवकते, लाल कंधारी नर वासरे, माधव नरडे, वसंत कदम, देवदास नरवटे, नागनाथ सुरनर, मुंडे विठ्ठल, मगर बालाजी आत्माराम, शिवदास नरवटे, प्रकाश राठोड, हनुमान सुरनर, दिलीप सापनर, ज्ञानोबा नरवटे, मुक्ताबाई केंद्रे, संजय सापनर, बाबू शिंदी कुमटे, शिवराज कदम, नितीन राठोड, श्रीहरी वाघमारे, कुलदीप सिंह बलिराम लाड, परशुराम सापनर, लाल कंधारी नरवासरे,
बघून घ्या. देवणीमध्ये अवधातचं रिंगण आहे. वेगवेगळे रिंगण आहेत मित्रांनो या ठिकाणी प्रदर्शनासाठी. आता या ठिकाणी प्रदर्शनामध्ये याची तपासणी करून याचे नंबर वगैरे ना मार्क दिले जाणार आहेत. तर बघून घ्या मित्रांनो, अशा पद्धतीचे काळ्या पांढऱ्या कलर, देवणी कलर, वानेरी कलरमध्ये या ठिकाणी अवधात दोन दात मध्ये आहे रिंगण. तुम्ही अधिकारी आहात ना? तुम्ही मार्क देणारे अधिकारी आहात ना? गुणवत्ता वगैरे अधिकारी कोण आहेत म्हणलं? मार्क देणारे अधिकारी कोण आहे? हो, चला.
श्रीहरी वाघमारे, कुलदीप सिंह लाड, लाल कंधारी नरवासरे, स्टेजच्या डाव्या बाजूला रिंगण क्रमांक तीन, भीमराव सापनर,
प्रवीण प्रवीण नमस्कार दादा. बळीराजा चॅनलच्या माध्यमातून तुमचा लाईव्ह घेतोय मी.
हा हा हा
सीताराम चव्हाण, किशन राठोड, धुळगुंडे शेषेराव,
हा दादा, येथे मार्किंग वगैरे कसं असते, काय गुण तपासले जातात?
याच्यामध्ये गट केलेले असतात.
ज्ञानोबा सापनर, संजय निळवडे, लक्ष्मण राठोड, शिवलिंग धोंडे, हनुमान धुळगुंडे, शिवदास
तर याच्यामध्ये लाल कंधारीचे वेगळे गट आहेत, देवणीचे वेगळे गट आहेत.
हा देवणी गट आहे
त्या
नरवटे, देवकते
आदतमध्ये.
देवणीमध्ये आदात आदात वळू एका
अप्पाराव, परमेश्वर
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
वर्षाखाली वासरे.
मसनाजी सुरनर, लक्ष्मण शाहूजी
मी डॉक्टर अरविंद गायकवाड,
अरविंद गायकवाड.
जायभाये,
हा सहाय्यक आयुक्त
हा
बालाजी माधव सापनार,
पशुसंवर्धन.
हा
इथं जे आपले पशु प्रदर्शन आहे
जाधव माधव,
हा
ते आवाज काहीच येत नाही,
विलासी भिवाजी जाधव, ज्ञानोबा धुळगुंडे, मधु तुकाराम राठोड.
तुम्ही थांबवा ना त्यांना, तुमचं ऐकते.
थांबत नसते ते. ते कसं थांबल, ते तिथून चालू आहे.
बरं बरं, थांबले, बोला.
हां, एकदा चेक करून घ्या बरं सर.
तुमची काय खासियत तपासली जाते सरांनी?
या जनावराचे जे जातीवंत गुण असतात दे देवणीमध्ये,
हां हां
लाल कंधारी गायगट रिंगण क्रमांक चार स्टेजच्या बाव्या डाव्या बाजूला.
त्याच्यावरून इथं निवड केली जाते. त्यामध्ये त्या जनावराचा रंग, त्या जनावराची ठेवण, त्याच्या कपाळाची ठेवण, डोळ्याची ठेवण, त्याच्यानंतर त्याचा चेहरा, परत त्याची छाती आणि पा पुढच्या पायाचा बांधा, मागच्या पायाच्या मांड्या आणि त्याचा बांधा, शेपूट गोंडा आणि
हम्म.
Sir doctor Ajay Mustare sir, doctor Nichal sir रिंगण क्रमांक तीन स्टेजच्या डाव्या बाजूला आपली वाट पाहत आहेत सगळे.
शेपटीचा आकार, तसेच त्याचा अंडकोश, या सगळ्या गोष्टी पाहून आपण त्याला मार्क देतो. त्या मार्कप्रमाणे मग त्या जनावराची वाढ कशी झालेली आहे आणि त्याच्यात जातीवंत जनावराचे गुण किती आहेत हे पाहून आपण त्यामध्ये त्या जनावराचा एक दोन तीन असा क्रमांक देतो.
देवनी अदातवळू युसुफ पटेल, सत्यभामा शिंदे, नारायण
हे देवणीसाठी झालं, लाल कंधारसाठी
लाल कंधारीसाठी सुद्धा त्याच प्र प्रकारचे गुण असतात.
सराफ, रमाकांत नरवाटे, सुखदेव सापनर, दौलत लवटे,
दोन्ही जातीमध्ये त्यांच्या त्यांच्या जातीप्रमाणे जातीवंत जे गुण आहेत त्याच्याप्रमाणे त्याला मार्क देऊन त्याच्यामध्ये त्या जनावराची जात तपासली जाते.
सुरेश कडिले.
आपलं पूर्ण परिचय.
फायनल अनाउन्समेंट आहे.
मी डॉक्टर अरविंद वसंतराव गायकवाड, सहाय्यक आयुक्त, जिल्हा पशु वैद्यकीय सर्व चिकित्सालय, नांदेड.
देवनी अदातवळू पांडुरंग कांदे,
नांदेड. आता कुठं आहे तुम्ही पोस्टिंगला?
आता नांदेड जिल्हा पशुवैद्यकीय सर्व
नांदेडलाच आहे, नांदेड
बालाजी जाधव,
चिकित्सालय.
जिल्हा.
शिवाजी हाके, यशवंत देवकते, रमेश राठोड,
या ठिकाणचं आता तपासणी चालू आहे ना?
आता नोंदणी चालू आहे.
रमेश
हां
नोंदणी झाली की लगेच आता एक एक गट येतील.
राठोड, जाधव परशुराम, विश्वनाथ जाधव, परशुराम सापनार,
त्यामध्ये आदात गट, दोन दात वळू,
हां
शिवाजी सोपान बांकर, माधव तरडे, साहेब रावसाहेब बापूराव वाघमोडे,
चार दात वळू, सहा दात वळू आणि जुळलेले गोरे अशा प्रकारचे गट आहेत.
पाच गट पडतात जवळपास.
शेषराव वाघमारे, ओंकार
पाच गटामध्ये या ठिकाणी
सगळ्याच लाल कंधारीमध्ये, देवणीमध्ये,
निवृत्ती महानिक, परमेश्वर दासरे.
आणि पाच पाच गटा ऐका ना, पाच
गाईमध्ये नर आणि मादी
फायनल तालीम
गटामध्ये वेगवेगळे चॅम्पियन निवडले जातात ना?
प्रत्येक गटामध्ये त्याचा त्याचा
देवनी अदातोळू नरगट
एक चॅम्पियन
एक निवडला जातो आणि गटाचा एक चॅम्पियन असतो.
रिंगण क्रमांक एक स्टेजच्या उजव्या बाजूला.
गटाचा
देवणीचा एक चॅम्पियन, लाल कंधारीचा एक चॅम्पियन त्या गटामध्ये.
त्या गटामध्ये. हां
आणि यावर्षीपासून गाईचे सुद्धा चॅम्पियन निवडाय निवडत आहेत.
बरं बरं हां
आणि मग त्या सगळ्या चॅम्पियनमधून पूर्ण या पूर्ण शि प्रदर्शनाचा एक चॅम्पियन निवडला जातो.
बरं, त्याचं काय पारितोषिक ठेवलंय
आता ते पारितोषिक हे माहीत मला नाही माहीत, आम्ही जज आहे, पारितोषिक आम्हाला नाही माहीत.
सांगा ना राव. जज आहेत ना तुम्ही? तुम्ही जज आहेत. बरं चालते, ठीक आहे.
देवनी मादी वासरे, देवनी मादी वासरे रिंगण क्रमांक दोन स्टेजच्या उजव्या बाजूला.
पाहून घ्या, देवणीमध्ये आले, बघून घ्या. दादा काळा बांडा आहे, कुठला आहे?
केराबाई देवकते,
नरवटवाडी, नरवटवाडी,
हा, नरवटवाडी कुठे येते?
अर्जुन कुलकर्णी,
आपल्या अहमदपूर तालुक्यात.
अहमदपूर तालुक्याच्या नरवटवाडीचा आहे.
दादासाहेब लवटे,
वय काय याचं?
तेरा महिने.
का लागवणीला चालू आहे?
बाळासाहेब जोशी, कुलदीपचा लाड, माने किशनराव, माने मारुती,
बरोबर, पाहून घ्या मित्रांनो, एकदम काळ्या बाड्या कलरमध्ये टॉप क्वालिटीचा नरवाडीचा आहे देवणीमध्ये. दादा हा कुठला आहे?
भगवान ससाने, धनंजय वाघमारे,
राळगा. तुमचा कुठला आहे मामा?
ब्रह्मवाडी,
रावसाहेब वाघमारे, मधुकर कदम,
परमावाडी, लोहा तालुका, अहमद.
अहमदपूर तालुका,
तुमचा तालुका
मुंडे उषा नारायणराव,
अहमदपूर,
अहमदपूरचे. बऱ्यापैकी अहमदपूरच्या जोड्या आलेल्या आहेत पहा मित्रांनो, म्हणजे वासरा आले.
हनुमान नरवटे,
तुमचा कुठला आहे दादा?
नळेगाव.
विलास बालाजी,
नळेगाव, जिल्हा लातूर. लातूरमधून जास्त देवणी आणि वानेरी कलरच्या.
मादी वासरे देवनी.
कुठला? लातूरचाच आहे. दाताला आदत आहे का? मामा, तुमचा कुठला आहे?
कोदरी कोदरी.
हा, तालुका?
गंगाखेड.
गंगाखेडमधून आलेला आहे अवदात वळू. पाहून घ्या मित्रांनो, काळ्या पांढऱ्या कलरमध्ये एकदम भाशिंगाला रंगाला वगैरे टॉप क्वालिटीचा आहे. ठेवण वगैरे पायाची एकदम जबरदस्त आहे. नंबर मारते. तुमचं नाव सांगा बाबा.
शिवाजी सोपान बिडगर.
शिवाजी सोपान बिडगर, बिडगरचा आहे.
बिडगर.
पाहून घ्या मित्रांनो एकदम.